राजस्थानचं हृदय म्हणलं की नाव लागतं पुष्कर. आणि या पुष्करचं नाव घेताच डोळ्यासमोर उभी राहते रंगाची उधळण, उंटाच्या मिरवणुका, नर्तकांचे घुंगरू आणि भक्तिभावाने न्हाऊन निघालेला पवित्र pushkar mela. दरवर्षी कार्तिक महिन्यात म्हणजे साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुमारास राजस्थानातील अजमेर जिल्ह्यातील या पवित्र भूमीवर भरतो जगप्रसिद्ध pushkar mela. आणि यंदा दोन हजार पंचवीस साली हा अद्भुत उत्सव बावीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर दरम्यान साजरा होणार आहे. पंधरा दिवसांचा हा सोहळा म्हणजे परंपरेचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा खरा उत्सव. या मेळ्याची सुरुवात होते पवित्र स्नानाने. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हजारो भक्त ब्रह्मा सरोवरात स्नान करून पुण्य मिळवतात. असं मानलं जातं की या दिवशी स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो. हजारो दिवे, आरतीचा प्रकाश आणि ओम ब्रह्माय नमाचा गजर हा क्षण पाहणं म्हणजे जणू स्वर्गातल्या उत्सवासारखं. पुष्कर ही एकमेव जागा आहे जिथे भगवान ब्रह्माचं एकमेव मंदिर आहे. संपूर्ण जगात असं मंदिर दुसरं नाही आणि म्हणूनच भक्तांच्या गर्दीचा ओघ अखंड चालूच असतो. होय, आपण आलो आहे पुष्करला, त्या पवित्र स्थळी जिथे आहे जगातील एकमेव ब्रह्मा मंदिर. हिंदू धर्मात ब्रह्मा म्हणजे सृष्टीकर्ता. पण विचार करा, विष्णू, शिव यांची हजारो मंदिरं आहेत, पण ब्रह्माची फक्त एकच प्रमुख मंदिर, तेही पुष्करमध्ये. म्हणतात एकदा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यानंतर यज्ञ करण्याचा विचार केला. यासाठी त्यांनी जागा शोधली आणि हंसरूपी वाहनाने सांगितले, प्रभो, जिथे माझ्या चोचीत पडणं होईल ती जागा सर्वश्रेष्ठ ठरेल. तर हंस इथे या वाळवंट भूमीत थांबला आणि इथेच ब्रह्मदेवाने यज्ञ सुरू केला. पण त्यावेळी ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री वेळेवर पोहोचली नाही. यज्ञासाठी पत्नीशिवाय विधी अपूर्ण राहणार होता, म्हणून ब्रह्माने एका स्थानिक स्त्रीशी गायत्रीशी विवाह केला आणि यज्ञ सुरू ठेवला. हे कळल्यावर सावित्रीने रागाने त्या जागेला शाप दिला, या भूमीवर कुणीही ब्रह्मदेवाची पूजा करणार नाही. पण याच भूमीवर ब्रह्मदेवाने यज्ञ पूर्ण केल्यामुळे एकच मंदिर इथे राहील आणि तोच आहे आज पुष्करचं ब्रह्मा मंदिर. पण pushkar mela फक्त धार्मिक नाही, तो आहे लोकजीवनाचा उत्सव. इथे दरवर्षी सुमारे चार ते पाच लाख पर्यटक जगभरातून येतात. उंट, घोडे, गुरं त्यांची खरेदी विक्री इथे मोठ्या उत्सवात होते. राजस्थानी वस्त्र, हस्तकला, चांदीचे दागिने आणि लोककला हे सगळं एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतं. उंटाच्या शर्यती, नृत्यस्पर्धा, पारंपरिक वेशभूषेचे प्रदर्शन सगळं काही इथे राजेशाही थाटात होतं. कोणाचा उंट सर्वात सुंदर, कोणाचा उंट सर्वात जलद, या स्पर्धा म्हणजे संपूर्ण मेळ्याचे आकर्षण. रंगीत कपडे, नाचणारे कलाकार, वाळूत फिरणारे पर्यटक हे सगळं पाहताना असं वाटतं जणू वेळ थांबली आहे आणि परंपरा नाचत आहे. बिकानेरचा एक पशुपालक तर थेट आठशे किलो वजनाची मुरा म्हैस घेऊन आलाय, जिची किंमत तब्बल दहा लाख रुपये आहे. तर दुसरीकडे या मेळ्याचा सुपरस्टार ठरला आहे बादल.
वय फक्त पाच वर्षे, पण आधीच दोनशे पंच्याऐंशी शेगुणचा हा पिता आहे. त्याची किंमत तब्बल अकरा कोटी रुपये. पण सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे पंधरा कोटी रुपयाचा शाबाज. पंजाबमधील पशुपालक गेरी हा त्याचा मालक. सहा शो जिंकलेला, ताकदीत आणि सौंदर्यात बेजोड. शाबाजचा प्रजनन खर्च दोन लाख रुपये. आणि या घोड्याभोवती तर सेल्फी घेण्यासाठी गर्दीचा पूर आलाय. संध्याकाळी वाळवंटात लागतात दिवे, तंबूतून ऐकू येतात लोकगीतांचे सूर, ढोल नगारे घुमतात आणि हवेतील धुळही त्या उत्साहाने नाचत असल्यासारखी भासते. तिथं नृत्य, हसणं आणि आनंदाचा उत्सव सुरू होतो. राजस्थानाच्या मातीचा सुगंध, तिथल्या लोकांचा आत्मीयतेचा उबदारपणा हे सगळं मनाला स्पर्शून जातं. आज pushkar mela जगभरात the pushkar camel fair म्हणून प्रसिद्ध आहे. परदेशी पर्यटक इथे भारताची खरी संस्कृती, रंग आणि आत्मा अनुभवतात. सूर्यास्ताच्या वेळी उंटाच्या छायाचित्रासोबत घेतलेला तो क्षण आयुष्यभर मनात कोरला जातो. pushkar mela म्हणजे फक्त बाजार नाही, तो आहे भारताच्या विविधतेचा आणि परंपरेचा जिवंत उत्सव. भक्ती आणि पर्यटन, श्रद्धा आणि आनंद सगळं इथं एकत्र मिसळलेलं आहे. पुष्कर सरोवर हे सरोवर ब्रह्मदेवाने स्वतःच्या हाताने निर्माण केल्याचं मानलं जातं. म्हणतात, ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा भूमीवर त्याने एक कमळ टाकलं आणि त्या कमळातून हे पवित्र सरोवर प्रकट झालं. आज या सरोवराभोवती बावन्न घाट आहेत आणि प्रत्येक घाटाची स्वतःची कथा, स्वतःचं महत्त्व आहे. सर्वात प्रसिद्ध घाट म्हणजे ब्रह्मा घाट. इथेच ब्रह्मदेवाने यज्ञ केला, म्हणून या घाटावर स्नान करणं म्हणजे ब्रह्माच्या आशीर्वादासारखं. त्यानंतर गोमुख घाट. इथं असं म्हणतात की या ठिकाणी सरोवराचं पाणी एका गायीच्या मुखातून वाहत असल्यासारखं शांतपणे झरतं. वराह घाट. हा घाट भगवान विष्णूच्या वराह अवताराशी जोडलेला आहे. आणि सर्वात जास्त प्रसिद्ध गांधी घाट, पूर्वीचा गोपाल घाट, जिथे राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या अस्थिचं विसर्जन करण्यात आलं होतं, म्हणून या घाटाला आजही विशेष आदराने पाहिलं जातं. म्हणूनच जर तुम्ही अजून हा मेळा पाहिला नसेल तर यंदा बावीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर दरम्यान पुष्करला एकदा नक्की भेट द्या. कारण काही ठिकाणं असे असतात जिथे भारताचा आत्मा बोलतो. हा pushkar mela आहे जिथे परंपरा जिवंत आहे आणि भारताचं हृदय अजूनही रंगाने धडकतंय. तर हा video कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. video लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.